नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे व्हॉट्सअपवरून ही गाय आणि गोरा आलेला आहे. 40,000 रुपये किंमत सांगत आहे दादा गाईची आणि गोऱ्याची. मोबाईल नंबर इथं दिला आहे स्क्रीनवर, 9922454417. या नंबरवर कॉल करून आपण हे व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते गोरा आणि सोबतच एक गायसुद्धा आहे, त्या गाईचा आणि या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. किंमत दादांना 40,000 सांगितली आहे. समोरासमोर आल्यानंतर काही किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारची जर्सी गाय आहे. याच्यानंतर आपल्याकडे आलेलं एक गावरान 6-7 दात गोऱ्याची जोडी, वनवारला इथून आलेली आहे जोडी. 65,000 रुपये किंमत सांगितली आहे दादानं आणि मोबाईल नंबर आहे 7821087456. 6-6 दात गोरे आहे, सर्व कामाला सुरू आहे. गाव वनवारला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. याच्यानंतर आपल्याकडे एक सेलकार बैलजोडी आलेली आहे. मोबाईल नंबर दिला दादानं 8379919252. अशा प्रकारची जोडी आहे. धीरज वाघ.